येवला शहरात सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. येवल्यात प्रथमच घरपोच सेवा देखील मिळेल. नाकोड सुपर मार्केट, ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेबुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. नाशिक जिल्ह्यातील येवल्याची ग्रामदैवत कोटमगाव येथील श्री महाकाली, श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून याच जगदंबा मातेच्या मंदिरावर यात्रा उत्सवानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच यात्रा परिसरात टाकलेले दुकाने तसेच पाळण्यांवर देखील विद्युत रोषणाई केल्याने कोटमगाव मंदिर परिसर झळाळून निघाले आहे. मोठ्या संख्येने भाविकांची जगदंबा मातेच्या मंदिरात दर्शनासाठी गर्दी देखील होत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मातेचे भक्त कोटमगावला दाखल होत आहे. तसेच कोटमगाव ग्रामपंचायतच्या वतीने येणाऱ्या भाविकांना तसेच घटी बसलेल्या भक्तांकरिता विविध सुविधा देखील पुरवण्यात येत असल्याची माहिती ग्रामसेवक गणेश रोकडे यांनी दिली आहे.
मी गणेश रोकडे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कोटमगाव खुर्द, तालुका येवला. अ, ग्रामपंचायतच्या अ, वतीने सर्व यात्रेची संपूर्ण तयारी प्रथम अगोदरच झालेली आहे. तरी ग्रामपंचायत अ, जे दुकान आहेत पाचशे ते सहाशेच्या आसपास सर्व दुकाना एकदम मोजमाप करून सर्व व्यवस्थितरित्या अंतर, सर्व जे रस्ते वगैरे आहे ते संपले क्लिअर करून ठेवलेले आहेत. तसेच अ, आरोग्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतने पन्नास कर्मचारी अ, लावलेले आहेत. तसेच पाणी पुरवठा, आर ओ फिल्टर, सगळं पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतने केलेली आहे. तस तसेच अ, मंदिर, ग्रामपंचायत, भक्तनिवास, विद्युत रोषणाई सर्व केलेली आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून इथं चोवीस तास अ, ग्रामपंचायतमध्ये अ, आरोग्य सुविधा दिली जाते. ते तसेच याच्यासाठी सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी अ, यात्रेची चोख असा बंदोबस्त व नियोजन केलेले आहे.